नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
प्राचीन भारतीय तंत्रज्ञानाच्या आधारावर आरोग्य सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम आज 8 सप्टेंबर 2025 रोजी सोलापुरातील जैन स्थानक, तुळजापूर वेस येथे यशस्वीपणे सुरू झाला. प्राचीन भारतीय संस्कृती विद्याकेंद्र कोल्हापूर आणि स्वानुभव योगधाम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 15 दिवसांचे विशेष योग शिबिर हा कार्यक्रम सकाळी 6 ते 8:30 या वेळेत भरवण्यात येणार आहे. या शिबिराचे मार्गदर्शन आचार्य नारायण गुरुजी, ज्यांना 32 वर्षांचा अनुभव आहे, ते करत आहेत. त्यांनी सहभागी साधकांना ध्यान, प्राणायाम, संतुलित आहार यावर आधारित शास्त्रशुद्ध उपाय समजावून सांगितले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे शारीरिक आरोग्य सुधारून मानसिक तणाव व आजारांपासून मुक्ती साधणे, वजन कमी होणे, संतुलन साधणे, शुगर, बीपी, थायरॉईडचे नियंत्रण, किडनी स्टोनचे प्रमाण कमी होणे, नैराश्य, चिंता, मणक्यांचे विकार, दम्याचा त्रास यावर उपचार, महिलांची मासिक पाळी, गर्भधारणा समस्यांवर सुधारणा, संपूर्ण शरीराची शुद्धीकरण प्रक्रिया, प्राणायाम व ध्यान यांचा नियमित सराव घेण्यात आला. पूर्वीच्या शिबिरामध्ये सहभागी झालेले शेकडो साधक यशस्वी ठरले असून अनेकांनी त्यांच्या आरोग्यविषयक समस्या दूर झाल्याचा अनुभव व्यक्त केला. काही सहभागींचे वजन कमी झाले, बीपी, शुगर नियंत्रणात आली, मानसिक शांती प्राप्त झाली व अनेक गंभीर आजारांवर सुधारणा झाली. हे योग शिबिर यशस्वी करण्यासाठी धूत सारीतचे पुरुषोत्तम धूत, गौतमचंद्र संचेती, पंचप्पा मेन्सेकर, दीपक मुनोत, राजेंद्र रघोजी, गोविंद लाहोटी, सुशीलकुमार सोनिगरा, शिवानंद हिरेमठ चौगुले, राजशेखर हत्ती, सूरज पाटील, पवन धूत, चंदन धूत, अंकिता धूत, वासू व्यास, अनिल गांधी यांनी परिश्रम घेतले.